दुर्जन शक्ती समाजामध्ये विघटनकारी व भेदभाव निर्मितीचे कार्य करते. त्यावर मात करण्यासाठी नित्य सिद्धशक्ती जागृत करणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अमरावती महानगर बौद्धिक प्रमुख मिहिर जोशी यांनी केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पुलगाव शाखेच्या विजयादशमी उत्सवात प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते. रूढी परंपरा काळाच्या ओघात कालातीत झाल्या असतील तर त्या सोडायला हव्या. अस्पृश्यता दूर झाली पाहिजे. स्वदेशी व स्वभाषेचा स्वीकार केला पाहिजे. देशाचे अनेक थोर पुरुष व नेते मातृभाषेतच शिकले व देशाचे नेतृत्व केले. योग, विज्ञान, सांस्कृतिक, जागतिक दृष्टिकोन याची धरोहर आज भारताकडे आहे. त्यामुळे संपूर्ण जगाचे लक्ष भारताने वेधले आहे. विजयादशमी साजरी करायची असेल तर राष्ट्रहितैषी व संस्कारक्षम पिढी निर्माण करण्याचा संकल्प करूया, असे आवाहन मिहिर जोशी यांनी केले. घोष पथकासह गणवेशधारी स्वयंसेवकांचे पथसंचलनाने नगरातून भ्रमण केले. त्यांचे विविध ठिकाणी स्वागत करण्यात आले. यावेळी सांघिक गीत सतीश तांबुसकर यांनी घेतले, तर सुभाषित रामानंद देशमुख व अमृतवचन आदित्य बमनोटे यांनी सादर केले. प्रास्ताविक व परिचय नगर कार्यवाह सागर पेरके यांनी करून दिला. मंचावर तालुका संघचालक विजय निवल उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष माहेश्वरी संघटनेचे नेतृत्व सज्जन कुमार मोहता यांनी कुटुंब व्यवस्थेच्या ऱ्हासाबद्दल चिंता व्यक्त करीत शिक्षण व व्यवसायासाठी कुटुंबापासून दूर जाणारा मुलगा परिवारापासून दूर होऊ नये अशी अपेक्षा व्यक्त केली. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.